हा पूल नसता तर आज आमच्या घरात इतकं पाणी राहिलं असतं की आज परत मागच्या सारखी नुकसान झाले असते, पण या पुलामुळे आमचं नुकसान वाचलंय.
घरामध्ये पाणी घुसत होतं, आज आमची समस्या दूर झाली या पुलामुळे.
आणि तर घरामध्ये असं पाणी घुसायचं, एकदम 3-4 फूट घरामध्ये पाणी राहायचं, पण या पूल झाल्यापासून आता डायरेक्ट विषय असा आहे की आता जरासं मनाला बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
पाणी हा एकमेव असा आमदार चाळीसगावला लाभला का त्याने सगळ्या चाळीसगाववाल्यांची समस्या जाणून घेतली. पाणी असं घुसत होतं का आम्हाला ते अन्नधान्य घेऊन पळायला लागत होतं, पण आज या पुलामुळे या वार्डाचा सगळ्यांचा फायदा झाला.
कधी हा पूल कधी झाला नसता तो परत गल्लीमध्ये पाणी आलं असतं.
मंगेश दादांची कृपा खूप आहे, चांगली आहे, पूल खूप छान झाला आणि आम्ही आज सगळे मानतोय की बाई इतका पाऊस पडला आणि बघायला सगळे आलोय. नाही ते इतक्या वर्ष पाऊस आला, नदीत पूर आला तरी आम्हाला बघायला मिळायचं नाही, पण त्या मंगेश दादांचा खूप खूप धन्यवाद.
तर आमदार साहेबांनी खरंच छान पूल बांधलेला आहे. असा पूल न होणारा होता, पण त्याला
वर्षात पाणी पुलाच्या वरती राहायचं, तर यावर्षी पुलाच्या खाली पाणी. ही मंगेश दादाच्या काळात काहीतरी बदल झालाय.
पूल बघायला पण मोठी गर्दी आहे आणि सगळं खूप छान काम झालेलं आहे, खूपच आम्हाला आवडलं.
आमदार साहेबांनी हा जो पूल बांधून घेतलेला आहे त्यांनी खूप छान काम झालेलं आहे. पूर्वी जे पुरात दोन्ही तटांचा संपर्क तुटायचा तो आता झालेला नाही. प्रशस्त आणि सुंदर पूल बांधलेला आहे, त्याबद्दल आमदार साहेबांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
मोठा पूल येऊन सुद्धा पुलावर कुठल्या प्रकारचं पाणी साचलेलं नाही. मी मंगेश दादा आणि त्यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो.